हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. आज आपण करूयात बटाट्याचे काप. प्रत्येक घराचा एक आवडीचा पदार्थ असतो, म्हणजे एकाला म्हणजे त्या घरासाठी तो पदार्थ खास स्पेशल असतो किंवा तो त्या घरातल्या सगळ्याच माणसांच्या आवडीचा असतो. अशाच आमच्या घरातल्या सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे हे बटाट्याचे काप. हे बटाट्याचे काप आपण चपातीबरोबर खाऊ शकतो किंवा असंच कधीतरी तुम्हाला स्नॅक्सला हवे असतील तर खाऊ शकतो. त्याच्यासाठी असा एखादा मोठा बटाटा घ्यायचा आणि तो मी दाखवल्याप्रमाणे असा गोल चिरून घ्यायचा चकत्या करून आणि रव्यामध्ये इथे जरासं तांदळाचं पीठ मिक्स करायचं, थोडंसं तिखट मीठ ह्याच्यात आधी घालून चांगलं ढवळून ठेवायचं. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पूर्णपणे रव्यावर सुद्धा हे चांगले लागतात. पण माझ्याकडे इथे तांदळाचं पीठ होतं, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ, रवा, तिखट आणि मीठ असं सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. हा जो पदार्थ आहे बटाट्याचे काप, तो कोकणी पदार्थ म्हटला तरी चालेल, कारण कोकणामध्ये ही कापं जास्ती खाल्ली जातात. हे जे चकत्या केलेले बटाटे आहेत त्याच्यावर सुद्धा इथे तिखट, मीठ, हिंग, हळद आणि आलं लसूणची पेस्ट असली तर आलं लसूणची पेस्ट असं सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान त्याला एकजीव करून घ्यायचं आहे लावून, जेणेकरून ते तिखट मीठ जे आपण घातलं आहे ते सगळ्या बटाट्यांना लागेल. बटाट्याचे काप सुरुवातीला मिठाच्या पाण्यानं आपण धुवून घ्यायचे, म्हणजे सुरुवातीला मीठ घालायचं आणि मग ते पाण्यानं धुवून टाकायचे आणि मग त्याच्यावर हे तिखट मीठ, हिंग, हळद, आलं लसूणची पेस्ट असली तर कांदा लसूणचं तिखट असं सगळं मिक्स करून प्रत्येक बटाट्याला ते लागलं पाहिजे अशा पद्धतीनं छान असं त्या चकत्यांना, त्या कापांना लावून घ्यायचं आणि मग आपली पूर्ण प्रोसिजर करायला सुरुवात करायची. तर एकीकडे तव्यामध्ये तेल तापत ठेवायचं, एक बटाट्याचं काप घ्यायचं, ते रव्यामध्ये चांगलं घोळवायचं, इथे वरनं खालनं छानपैकी असा त्या रवा लागला पाहिजे आणि अशा पद्धतीने एका बाजूने आपण इथे तव्यामध्ये काप सोडायचं, म्हणजे भाजायला ठेवायचं आहे, वरनं परत तेल घालायचं आपण इथे आणि झाकण ठेवून छान वाफ काढू द्यायची. बटाट्याचे काप वीराला पण छान आवडतात. ती बटाटा किंवा वांगं म्हटलं की इथे काप काप असं म्हणायला चालू करते, त्यामुळे तिच्यासाठी का होईना आमच्याकडे हा पदार्थ होतोच. अर्थात तिच्या बाबांना आधी आवडतच होता, म्हणूनच आम्ही हा मी करायला हा शिकले. लग्नानंतरच शक्यतो हा काप पदार्थ मी करायला शिकले होते. तुमच्या घरातली अशी कुठली रेसिपी आहे जी सगळ्यांनाच आवडते, त्या रेसिपीचं नाव मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी सुद्धा ती एखादी रेसिपी करून बघेन. आणि तुम्हाला माझे हे रेसिपी व्लॉग आवडतायत तर तुम्ही कमेंट करत राहा, म्हणजे मला अजून मोटिवेशन मिळेल. तुम्ही बघताय, तुमचे लाईक्स वगैरे येत आहेत, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. आणि आता बघा, हा एका बाजूनं आपले बटाट्याचे काप भाजलेले आहेत, तर पलटी मारून दुसऱ्या बाजूनं सुद्धा आपण ते काप इथे छान भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूनं छान भाजल्यानंतर बटाटा इथे जरासा मऊ पडतो, म्हणजे आपले बटाट्याचे काप शिजलेत हे आपण इथे ओळखून जायचं आहे. अशा पद्धतीनं झाकण ठेवून वाफ काढायची आहे आणि इकडे सुरी किंवा एखादा काटा चमचा घेऊन बघायचे की आपले काप भाजलेत का नाही ते. जर आतपर्यंत शिरली सुरी तर आपले बटाट्याचे काप इथे पूर्ण तयार झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीनं परत एकदा मी परतून घेतले होते, कारण मध्ये मध्ये परतत राहिलं तर खाली आपले बटाट्याचे काप करपणार नाहीत किंवा जळणार नाहीत. अशा पद्धतीनं सुरी आता इथे घालून बघितले जर असं अजून 2 मिनिटाची वाफ येऊ द्यायची होती म्हणून परत झाकण ठेवलं आणि अशा पद्धतीने इथे बटाट्याचे काप आपले तयार झालेले आहेत. हे तुम्ही चपातीबरोबर किंवा नुसतंच डाळ भात खाणार असाल किंवा कढी भात खाणार असाल तर त्याच्याबरोबर इथे बटाट्याचे काप हे खरंच खूप चांगले लागतात. सोलकढी भात आणि बटाट्याचे काप एक उत्तम कॉम्बिनेशन आहे. हे असे बटाट्याचे काप करून बघा, सबस्क्राईब करा.